स्तोत्रसंहिता एकशे एकोणवीस वचनसंख्या एकशे साठमध्ये म्हणलेलं आहे, तुझे वचन संपूर्णपणे सत्य आहे, तुझे सर्व न्यायनिर्णय सनातन आहे. तसंच योहानाचे शुभवर्तमान अध्याय सतरा वचन संख्या सतरामध्ये सुद्धा म्हणलेलं आहे, तू त्यांना सत्यात समर्पित कर, तुझे वचन हे सत्य आहे. देवबापांनी जे वचन सांगितलं आहे ते सत्य आहे, कारण देव म्हणले तुम्ही सर्वाला क्षमा करा. येशू ख्रिस्ताने ते क्षमाच्या उत्तम मातृका क्रूसवर दाखवले आणि सर्वावर प्रेम करा. त्याने युदास इस्करियोत याच्यावर प्रेम करून ते मातृकासुद्धा दाखवले. आणि देव म्हणलेलं आहे सर्वासाठी प्रार्थना करा. येशू बाप्पा रोज सकाळी पहाटे उठून स आधी प्रार्थना करायचे, देवबाप्पाच्या स्तुती आणि आराधना करायची, मग कार्य कराय करायचे. आपण सुद्धा येशूसारखे बनण्यासाठी प्रार्थना करूया.